आ हा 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 बघा, आज आली ना क्वालिटी भारी आली का नाही, खरंच नक्की सांगा बरं का. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, बऱ्याचशा लोकांना एक प्रॉब्लेम येत होता किंवा येतोय की व्यापाऱ्याकडून शेळ्या नेल्यानंतर शेळ्या सेट होत नाहीत. काठेवाडी शेळ्याची मी गोष्ट करतोय, किंवा मग सेट होत्या का किंवा होत मरतात का, काय होतं त्यांचं नेमकं पुढं. कारण तुम्ही बघितलं असेल गाड्याच्या गाड्या उतरतात, विकल्या पण जातात, वीस वीस हजार पंचवीस पंचवीस हजारला शेळ्या विकल्या जातात. मग त्या सेट होतात का मरतात? तर मित्रांनो शंभर टक्के शेळ्या सेट होतात. लोक डबल डबल टिबल टिबल येऊन शेळ्या घेऊन चालले, याचा अर्थ त्यांच्याकडे शेळ्या सेट झाल्या. पण नेमकं ज्यांच्या शेळ्या सेट झाल्या पण नाही त्यांना नेमकं काय प्रॉब्लेम येतोय, त्यांना नेमकं आहे काय प्रॉब्लेम, ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता बघू शकता ह्या अशा मापाच्या काठेवाडी शेळ्या आहेत, ज्या आपल्या घरच्या शेळ्या आहेत, काही आपण विकत आणलेल्या आहेत. ह्या बघू शकता तुम्ही. आता ह्या उठताय माझ्या नादामध्ये. तर मित्रांनो ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया की गुजरातवरून आणलेल्या काठेवाडी शेळ्या किंवा मग कोणत्याही व्यापाऱ्याकडून घेतलेल्या काठेवाडी शेळ्या ह्या आपल्या वातावरणात, महाराष्ट्राच्या वातावरणात शंभर टक्के सेट होतात का? तर मित्रांनो याचं उत्तर आहे हो, शंभर टक्के सेट होतात. म्हणूनच मी चार ते पाच वर्ष झाले, जवळपास दहा पंधरा वर्ष झाले तशा आपल्याकडे काठेवाडी शेळ्या आहे. पण मोठ्या प्रमाणात अशा वीस पंचवीस शेळ्या ठेवण्याच्या प्रमाणामध्ये जर गोष्ट केली तर एक चार पाच वर्ष तरी झाली मी शेळ्या ठेवतोय. आता मित्रांनो याच्या मागचं कारण तुम्हाला सांगतो मी, या शेळ्या आपल्या वातावरणात सेट होतात का किंवा होत नाही, तर मित्रांनो शंभर टक्के होतात. आता ज्यांच्या ज्यांच्याकडे होत नाही त्यांच्या ज्यांच्याकडे काय प्रॉब्लेम असतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यांच्याकडे एक प्रॉब्लेम येतो मित्रांनो चाऱ्याचा. आता मेनली एक गोष्ट तुम्हाला सांगतो मी, असे बारीक बारीक बच्चे जर घेतले, जसं की तुम्ही आता बघू शकता, तुम्हाला एक झलक दाखवतो मी. हे बघा, आपल्या फार्मवरील सगळे बच्चे हे असे बंदिस्त असतात बघा घरी. हे जे चल चल चल, तर बच्चे घरी असतात. हे बच्चे जर पाळले ना तर यांना बंदिस्त करायला काहीही प्रॉब्लेम येत नाही. बरेचसे लोक जे नवीन नेतात, ज्यांचं फेल होतं ना, ते डायरेक्ट फिरस्ती शेळ्या घेऊन जातात आणि डायरेक्ट बंदिस्त करतात. तर शेळी डायरेक्ट बंदिस्त कोणतीच होत नसते मित्रांनो, ती उस्मानाबादी असो किंवा मग कोणतीही असो, तिला थोडंसं एक घंटाभर तरी, घंटा दोन घंटे चारावं लागतं. मग त्याच्यानंतर दमादमानं step by step step by step दमादमानं ती शेळी महिन्यामध्ये दीड महिन्यामध्ये बंदिस्त होऊन जाते. पण थोडं पहिले एक दोन महिने तिला व्यवस्थित सेट करावं लागतं. आता हे बघा, ह्या असल्या शेळ्या आहेत. आणखीन एक गोष्ट मित्रांनो, चारा कोणता लागतो यांना? तर मेनली मित्रांनो आता माझ्या वातावरणात जर मी एखादी नवीन शेळी आणली तर ती पहिल्या दिवशीच सेट होते. का होते ते मी तुम्हाला सांगतो. काठेवाडीची शेळी माझ्या घरी पहिल्या दिवशीच सेट होते, का होती ते मी तुम्हाला सांगणार आहे. यांना पहिली मागं हाकलून घेतो मी. हला चालल्या बघा माझ्या मागे, हल.
चला तर मित्रांनो, पहिल्या दिवशी सेट होण्याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. एकच कारण याच्या मागे आहे मित्रांनो, ते कारण म्हणजे काय, तर यांना मिळणारा गुजरातमधील चारा. गुजरातमध्ये मित्रांनो, मी आता स्वतः गुजरात बघून आलो, तर मला एक गोष्ट तर कळली, गुजरातचं आणि माझं वातावरण काहीही एक टक्का बी वेगळं नाही, तर अजिबात वेगळं नाही मित्रांनो. आणि त्याच्यामुळे काय होतं, वेगळं नाही म्हणजे कसं, तर माझ्या वातावरणात गुजरातमधील असलेला चारा पूर्णपणे उपलब्ध आहे. जसं की मेनली हा तर कोणकोणता चारा मित्रांनो, कांद्याची पात झाली, बोरीचा पाला झाला. बोरी मित्रांनो माझ्या वातावरणात इतक्या बोरी आहे, इतक्या म्हणजे जवळपास दोन तीन हजार बोरीची झाडं आहेत. त्याच्यानंतर आणि तिसरा मेन चारा म्हणजे कपाशीची रानं, कपाशी आणि तुरी मित्रांनो, या दोन गोष्टी या शेळ्यांना गुजरातमध्ये भरपूर प्रमाणात मिळतात आणि त्याच चाऱ्यावर ह्या राहतात. तुम्ही बंदिस्त बी केले ना तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, या शेळ्यांना तुरीचा भुसा जर असला तर तुरीचा भुसा आणि सोयाबीनचा भुसा, सो सोयाबीन म्हणतोय मी, सॉरी, आपलं भुईमुगाचा जी का काड्या असतात का, त्या काड्यावर ह्या शेळ्या शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के अगदी बंदिस्त होतात आणि जबरदस्तपणे बंदिस्त होतात. जसं की तुम्ही आपण बघतो की बाबा शेळीला बंदिस्त करण्यामध्ये तूर भुसा लागतो, ओला चारा लागतो, सुका चारा लागतो. तर हे चारे मेनली आहेत मित्रांनो, ज्या चाऱ्यांवर तुम्ही यांना बंदिस्त सुद्धा करू शकतात. मेनली तर गुळी आहे जी आपण भुसा म्हणतो, भुशावर पहिल्या दिवशीपासून बंदिस्त होतात. पण फिरस्तीमध्ये सुद्धा या शेळ्यांना काहीच अडचण येत नाही, कारण ह्या शेळ्या ऑलरेडी फिरस्तीच्या असतात आणि फिरस्ती असल्यामुळे सुरुवातीला बंदिस्त करायला तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो, पण फिरस्ती असल्यामुळे फिरस्ती करायला यांना काहीच हरकत नाही. या बोरीचा पाला, बाबळीचा पाला, कसलंही झाड असू द्या, रायमुनी असली किंवा कोणतंही झाड असलं तर त्या आरामशीर खातात. आता बघा मित्रांनो, त्यांचा सोडायचा टाईम झालेला आहे, मोकळ्याच असतात शेळ्या, त्याच्यामुळं माणूस बाहेर आला की लगेच बाहेर पळतात. पण आता अजून त्यांना सोडायचं नाही आहे, एक दहा वीस मिनटं आपला व्हिडिओ होईस्तोवर तरी बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, हाच प्रश्न सगळ्याच लोकांचा होता की बाबा काठेवाडी शेळी बंदिस्त होते का, किंवा मग व्यापाऱ्याकडून घेतलेल्या शेळ्या बंदिस्त, सॉरी बंदिस्त म्हणतोय मी, सेट होतात का आपल्या महाराष्ट्राच्या वातावरणात, का मरतात? तर शंभर टक्के मित्रांनो सेट पण होतात आणि मरतात सुद्धा. मरायचा विषय असा होतो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, काही काही लोक डोंगर भागातले, आता डोंगर भागामध्ये या दिवसात चारा तर आहे, पण उन्हाळ्यामध्ये अजिबात कोणताच चारा नसतो आणि लोक शेळ्या नेतात. तर मग त्या त्या टायमाला त्यांनी काय करायला पाहिजे, तूरभुसा, आपली कांद्याची पात, हे चारे जर तुमच्याकडे असले तर शंभर टक्के ही शेळी कोणत्याही वातावरणात बंदिस्त होते, फिरस्ती होते, जशी म्हटली तशी राहते.
हो, तर त्या हिशोबानं तुम्ही नियोजन करा. अशा दोन दोन तीन तीन वेताच्या अशा शेळ्या घ्यायच्या किंवा मग पाठी घ्यायच्या, जेणेकरून तुमचं बजेटनुसार काम. आणि ज्याला डायरेक्ट बंदिस्तच करायचं आहे, बजेट खूप कमी आहे, तर त्यांनी हे असले बारीक बारीक पाठी पिल्लं घ्यायचे, जेणेकरून व्यवस्थित सगळं संगोपन करता येतं तुम्हाला. आता हे बघा, या पाठी आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कोणत्या मित्रांनो? हे बघा, हे ही काद्या कलरची झाली किंवा मग बऱ्याचशा ज्या शेळ्या आहेत त्याच्यातल्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत, छोट्या मापाच्या, मोठ्या मापाच्या. छोट्या माप म्हणजे आता हे बघा, या चरून आल्यानंतर बघा कशा, आणि अजून संध्याकाळ जर चरल्या तर एकदम अशा गुबगुबीत होतात. तर ह्या शेळ्यांची क्वालिटी आहे मित्रांनो. हे बघा, आपली घरची पहिलरू पाठी, हिची चुंदरी आहे. <clears throat> ही एक शेळी आहे. तर अशा शेळ्या घ्यायला तुम्हाला काही हरकत नाही मित्रांनो. आता तुम्हाला वाटत असेल की शेळ्या मग सेट झाल्या नाही तर, मित्रांनो शेळ्या सेट होतात, सेट करणारा त्याला लागतो. आता बघू शकता माझ्या वातावरणात तर पहिल्या दिवशी सेट होते, तुमच्याकडे पहिल्या दिवशी नसली होत तर दुसऱ्या दिवशी होईल. म्हणजे कसं थोडंसं तुरीचा पाला, तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो, काठेवाडी शेळीची एक क्वालिटी खूप जबरदस्त आहे, ती म्हणजे तिचा लिंबाचा पाला खाण्याची क्षमता. तुम्ही या शेळीला पोट भरून जरी लिंबाचा पाला टाकला तरी ती लिंबाच्या पाल्यावर जगू शकते, इतकी म्हणजे जबरदस्त क्वालिटीची ही शेळी आहे. तर लिंबाच्या पाल्यावर सुद्धा फक्त जगू शकते ही. तर लिंबाचा पाला एक तुम्ही यूज करू शकता. तुरीची गुळी आणि आपली भुईमुगाची गुळी, ज्याला आपण शेंगदाणा म्हणतो, शेंगदाण्याची जी गुळी असते ती गुळीसुद्धा त्यांना चालते, काहीच हरकत नाही मित्रांनो. फक्त शेळ्या थोड्याशा मापाच्या असल्या, थोड्याशा बजेटमध्ये असल्या तर व्यवस्थित. मित्रांनो आपल्याकडे सुद्धा काठेवाडी शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच संपर्क करा, नंबर दिलेला आहे. हे बघा, आता ही पाट आहे, काय क्वालिटीची पाट आहे, तिसऱ्याच वेतात असेल मित्रांनो, नाही तर दुसऱ्याच वेतात असेल. काय तिची जबरदस्त क्वालिटी आहे. त्याच्यानंतर काही दुधाच्या शेळ्या आहेत. आता ही हिला सुद्धा दूध चालू आहे, पण मग फिक्स गाभण आहे ती, त्याच्यात काही विषय नाही. ही दुधाची शेळी आहे. बऱ्याचशा शेळ्या आहेत ज्या दुधाच्या आहेत, गाभण आहेत, खाट्या आहेत. तर आणखी काही प्रश्न असेल मित्रांनो तुमचे नक्की सांगा. पाणी, चारा पाणी बदलल्यावर थोडंफार प्रॉब्लेम येतात शेळ्यांना, पण शक्यतो काही येत नाही जर तुम्ही व्यवस्थित काळजी घेतली तर. बाकी बघू शकता. Bye bye, love you all.